आपण पाहत आहोत SN news Marathi. Like.
चित्राचे पूजन या ठिकाणी जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच सांगोला नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्षा सरस्वतीताई रणदिवे तसेच महिला संघटनेच्या अध्यक्षा रुक्मिणीताई वायदंडे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होते व त्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
हाय हाय, लावायला लागलं इकडे 2 मिनिट.
माझा मेन काढ बघा, माझा मेन काढा.
घोषणा दी, घोषणा दी, घोषणा दी की.
14 एप्रिल भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शहीद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
या ठिकाणी महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज साठेनगरमध्ये आम्ही विविध अशा कार्यक्रमाच्या पद्धतीनं या ठिकाणी जयंती हा कार्यक्रम अगदी मोठ्या उत्साहाच्या भरामध्ये आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आज या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम साजरा करत असताना त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण कार्यकर्ते या चालू वर्षाची नूतन बॉडीचे अध्यक्ष अमित साठे, या ठिकाणी रजिस्टर बॉडीचे उपाध्यक्ष विनोद रणदिवे, या ठिकाणी चालू विद्यमान उपाध्यक्ष भिवा भोसले, सेक्रेटरी सुरेश रणदिवे व या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नागरिक म्हणून या ठिकाणी नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षा सरस्वतीताई रणदिवे आणि या ठिकाणी महिलाच्या अध्यक्षा रुक्मिणीताई वायदंडे या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी सर्वजणांच्या उपस्थितीमध्ये आज 14 एप्रिलचा कार्यक्रम यशस्वीपणे आम्ही सर्वांनी पार पाडून या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आम्ही असं विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आमचं मनोगत संपवतो. जय लहूजी, जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनानिमित्त आज आम्ही सबंध महाराष्ट्रात व देशाबाहेर आज एवढ्या मोठ्या उत्साहाचं निमित्त साधून आज आपल्या सांगोल्यामध्ये सांगोला शहर साठेनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व समाज बांधवाच्या वतीने, मातंग समाज बांधवाच्या वतीने आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करून सर्व भीमानुयांना आज जयंतीच्या सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय लहूजी, जय भीम.